ए कर बापाचा रस्ता आहे.
तुला दहा रुपये बोला, दहा रुपये बोला.
दार पे बोला, दार पे बोला, दार पे बोला, दार.
त्यामध्ये बरं म्हणते सगळे, बरं पाणी काला खायचं टाकले.
जा तू जेल जा ना बरं.
कया शिंगा चोराला.
शिंगा. समीर, त्यामध्ये बरं म्हणतो नाही, थम्सअप टाकायचं.
अरे थंडा बी आहे या. हे बघ, तुला संगला नको आणू तरी बी आणली.
हा यो फ्लेवर दे मला.
हे बघ आवरा, आज बरफ पार्टी आहे का?
बाबू.
पिपलाच्या गणू भाई येले बर्फ पार्टी करायला.
गणू जे पाहिजे.
पक्का गरम होतो, थंडा व्हायला लागले. ए नाही, आज पक्का गरम आहे म्हणून आज थंडी होता ना सगळी. मस्त आज थंडी वा.
हे सर.
आ नाही, पोरांपोर सेल ते ना म्हणून.
तो पोरांवर शेरत ना डायलॉग फेकून दे काय तरी झालं.
पोरांपोर सेल तर म्हणून.
मला काही समजत नाही.
अरे पण थंड आवरा मोठा थंडा आणलेला तरी बी या नजीक करत जाऊन दे चल.
हे त्याला बरं म्हणतो, थम्सअप टाकून
Thank you. इकडं बघ, ए इकडं बघ, इकडं बघ ना, बघ बी नाही.
thank you thank you.
ए या बघ, आवाज दे. ही नयन पडला का बाबा? नयनची चैन बघ.
हा हा
ही कोण आली?
नयन मार्क्स लावायला लागला काही.
कला तुला आज माहित पडले.
हा ना, कळलं नाही. बाई, मी गोलावाला बघ कुठपर्यंत आणला.
Thank you गोला दिल्याबद्दल thank you. ए नाही साईडवर thank you.
काय टाका ना ती.
चला, फुकटचा भेटल्याची मजा चालली असते. भलेच दोन तीन thank you बोलायचं, पण खाऊन मोकळा व्हायचा. फोन पण काला काला आवडतो.
अरे कुंदन काळा घेतली.
जितला कांचा आवडतो, जितच काला होत जित जित थांब ए थांब ना.
तुला अरे
थांब, तुला अक्कल येईल, थांब थांब ना.
अरे यांना सांग.
अरे जीत, हे बघ, कुंदनला पण काला आवडतो, मला पण काला आवडतो.
हे सरकारी आहे बोला कॉलेजात का
जीतच काला यायचं, त्याला आम्ही काय करू बाळा?
तो बोला सर सर तो बोलला ना.
तेलात पडला वडा, वड्यात आला खडा.
थांब ना.
माझा पोऱ्या बघा, पोऱ्या माझा शहाणा पोऱ्या.
खराच आधी केलं होले ओटानं,
हे कोण रे?
कोणता आहे रे?
ओटानं केलं होले.
तुला जीप चांगला विकला ना कपशीला.
काकी याचा लॉक मला खोलून दे ना.
आम्ही लॉक आपला पंचवीस चोपन्नच असतं ना, आपला लॉक पंचवीस चोपन्नच असतं ना.
याचा दुसरा आहे, याला दुसरा आहे इन्स्टाला.
नंबर आहे का?
त्याला इन्स्टा पाहिजे, इन्स्टा तुला कळून द्या.
लॉक सांग.
त्याला माहिती आहे, तो नाही सांगणार, पण त्याला माहिती आहे गॅरंटी. आधी वरतीचा काय आहे?
आधी पासवर्ड द्या.
वरतीचा आईस मध्ये या- वरती आईस होते ना.
आधी पासवर्ड द्या.
अरे बा, तू जाते असेल सांग पासवर्ड.
नाही आहे.
का नाही माहित मला, विसरलो.
नाही माहिती रे. तर आधी
हा.
एकावन्न पंचावन्न.
हा, चल.
नसल्या मा कशीला.
नाही.
एकावन्न पंचावन्न ना.
अरे
बघ बापरा फायदा पाटला.
नाही नाही
आ बाबा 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 बाबा.
आज त्यांनी टाकली झोप घेतलेली.
पापड बेकार मध्ये आधीचे आधी इकडे बघ. अरे बाबो,
नाही, पोरांपोर शेलते ना म्हणून.
हा ना.
माझी मध्येच.
तुझ्या मरली तिथे ये इथं बस.
आधी त्याला ऑपरेशन झाले माहित आहे ना?
मग झोपला का? कानाचं झाले.
दिलाचा दिला ना टाकून दिली करतो.
दिल एक्सचेंज केले त्याला.
जवळ मग वाट लोशी ना माझी बाला.
जीतचा काला दिल टकले का ते?
जास्त
ए, थांब ना. अरे अरे पोरांपोर शेलते.
अरे
यो इकडे ठेवले.
यो कोणाला तोच लावले.
बाप्या, अ, कुठे ठेवले बजा?
नाही सांगायला.
पॅन्ट बी घाला लागली.
ए, फुल टाकले हो.
ए, त्याला दे ना गोला.
ए नाही, गोला मनायला दिले.
ए नाही, खातो ना दे.
गोला.
अरे दे.
अरे घे, अरे घे, अरे घे.
मोबाईल उघडाच भेटले. हे समीरचा मोबाईल चेक करू आपण.
अरे घे ना.
कोणचे आणले रे चोरून?
पेट्रोल तर डायरेक्ट खालती जा ना लॉकच्या
आता आम्ही चाललो आहे.
दाबून.
हो ना, दाबून खोलाचा, दाबून तो.
पेट्रोल तिथे नाही दिसत तुला.
काय माणसं अरे.
ए चला चला, आपण चला, आपल्याला लेट होते, चला. आता तिथं जा गेलं दाखवतो तुम्हाला. अरे लादेन तिथं आपण पार्टी गेलो तिथे. ए चल ना, बोर खाऊ, बोर खाऊ चल.
ए जीत, ए जीत, तू लादेनची त्या चिचे जवळ जा.
गड्या गोवाला तर त्याला.
हे बघ, याला ईर बोलतात माहित आहे ना? ईर बोलतात याला, ईर ईर.
ए आधी एक उरी टाक लगे पाचशे रुपये. विषय काय नक्की
विषय ग बाबू.
केलं का बघ त्यान.
आई बाबा काही बी बोला.
हे समीर कौल फोडला आपला तो. कौल फोडला रे आपला.
हो जायला काउंटर फोडला हो.
हा ना.
फर्स्ट टाइम म्हणजे इकडं फर्स्ट टाइम म्हणजे मग आता साफ करू आता साफ मारीन. अहो नशीब मालका नाही ठेवला आपण त्याला. मग हो मार्का नेला नशीब, नाही तर तो बी आहे बा असा टुचूक हिंडला तर देवी.
मरका मरका पाहिजे मरका.
नाही पोरांपोर शेलते ना म्हणून.
समीर समीर रुटायचं ना गेलं.
हे बघू मर का काय.
काय म्हणतो मला उरी टाक. आधी ना जीत गेला काही बाजूला.
नालायक.
समीर.
आदे
बघ रे जे ब्लॉग
तो रोजच्या चालू असते.
चाले.
दादा माझ्या म्हणशील दादा ते टो- थांब ना, टोचला
टोचला ग, टोचला.
हम्म इथे होता झाला त्यामुळे तो.
ए कट कर, ब्लॉग चालू ना, काही बी बोलता नाही.
अरे क माझा मन र.
एडिटर तू हो ना?
आई तू बी मग करता इथे सोय
का
हा.
हम्म, मस्त फुकाटचे भारी लागतो.
ठीक आहे, पाट्या ना.
ली.
दिबा दिबा दिबा.
समीर, शिंगा भेटल्या ग, शिंगा भेटले. ए, फुकाटचे भारी लागतात, इकाच घेतलेला खराब लागतात. हम्म, नीट आहेत ते. थांब, पारलो असतो तरी ते पाहू शकतात जीत आमचा.
हैया हैया हुय्या हुय्या हैया हैया हुय्या हुय्या हैया हैया हुय्या हुय्या हैया हुय्या हुय्या आ
मजा नाही मजा.
वजन. अरे बाबा कसना तो हो ना यायला.
मला तुझा खाता का?
ए नाही पण त्या सोर.
कालू का बोलते?
अरे एक ना
तुझं नाव कालू ठेवलं.
केवल अहे. ए आताचा सीन समजला तुला? केवल रोज चड्ड्या बिड्ड्या नवीन घालते कसा त्या बघ, पैसा नाही तो बाजार भरले त्यांच्या घराजवळ. तीसशे एक चोरली एक ना, तीसशे एक चोरली ईशा लपत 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 जेला घरान उ- उभा राहिला.
हे त्या गोण्या भरल्या. सम्या, ती गोण ती गोण भरल्या मग चार चार.
यो यो
तो बघ केवल, लो बघ, हे बघ, हे बघ केवल पोरांपोर शेलते ना.
केवल ये ना.
चड्डी होतो अजून.
यानी बाई वैशू आता काय चालू नुसता पोरां पोर शेलो ते बघ यो.
बघूच मी.
नाही पण पोरांपोर शेलते म्हणून, बाकी काही नाही. पण केवल चोऱ्या भारी करतो ईशा.
हे घराच्या निंग रुची दवाय गो नवरा बापुये, घराच्या निंग रुची गो नवरा बापुये.
त्याला दाखव त्याला.
अराती कोकिल बाया मावशा पाचच्या बाईनुल्या, अरे घराच्या निंग याचं नाव कर मानव दादा नवरी. अरे घराच्या निंग केवल दादा बाजाराच्या गेला जग चोरा.
आमरे पोरांपोर. तर काय जाता आम्ही चाललेलो आहे क्रिसला घ्यायला. कोण होता? आई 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 मी उलटा बसलेलो आहे आणि बसलेलो आहे सीधा फाटून फाटून दिवस चालले ना. आता तर अजून फाटत चालले. चाललोय क्रिसला आणायला. नाही पोरांपोर शेलते ना म्हणून त्याला आणायला चालले हो ना रे केवल पोरांपोर काय ए कर बापाचा रस्ता आहे का? हा ए बाप बापाचा रस्ता आहे का? ए <laughs>
परत परत परत.
जमीन.
समीर समीर यो भात जेवायला लागली पोऱ्या.
एकदा एकदा.
हळदी काची.
आम्ही हल्दीच्या चला. ए डबल एकदा कर रे. नाच. आता परफेक्ट आले, आता परफेक्ट आले. चालूच ठेवली मी, चालू ठेवीन. मला का वाटला कॅमेरामॅन आमचा आता फोकस करून ठेवीन तुला.
बाई आपल्या गाडीला ब्रेक नाही.
पाहिलं करू दाखवला ते नाही मला तुझ्या
अरे बरम्यान आहे ना ती, आपण बहिणी जरा बारीक गाडी होती ऍक्सेस ना बारीक गाडी हो, आपण तिघं कसाला बदल्याव.
ऍक्सेस.
नयन नयनचं बंद सांगून पाहिजे, नयनचं बंद तो यो सम्या गेले आता पुरे बघून घेऊ चाव्या आपण यो वावरे गाईन काय गेला वा याला धरायला लागेल वाटते. यो आता असा नाही का यो ना तू कुत्रीला नाश नको करू, तुला लागला असेल तर यो तुला दे आयटम, टेन्शन नको घेऊ तू.
मना दे म्हणा पहिले, मग तर त्याला देतो.
तुला बिंदरा तुप तुप बिंदी जरा नको आवऱ्या पोरी तरी बिंदी जरा लागतात
मना तरी कोण बघणार आहे?
जर आम्हाला कोण बघणार तुला बघतील बिंदर, आम्ही तर बिंदर असंच कोणी असेल तर लगेच बिंदर आहे पाठवा. माझी इन्स्टा I D आहे मानव करत मानव चोवीस नव्वद,
लगेच याला इन्स्टाला फॉलो करा, रिक्वेस्ट रिक्वेस्ट टाका जरा जास्त
जास्ती करून फॉलो करा.
जास्त पोरीवीच करा, पोरावी कमी.
हा पोरांचा तसा काम नाही हं. केला तर बरा वाटेल.
योग यो बघ कसं ते तू शब्द मी सांगणार नाही पण चला काय बाय मागच्या भेटू.
आईला का
ए याबी याबी सांगतो
हा हे बघ काय फुकट्यार का भेटला नाही म्हणून इथे आज जेवायला.
ए आमची आहे रे, आमची आले आमची आहे.
तुमची आमची काय तुला बोलवलेलं तरी.
फुकटचा तू बोलले
हे बघ हे लाजन यावरा जेवताना हे काही आहे हा
ए बोलवले आमंत्रण.
मी मी त्याला फोन केला, तुला नव्हता फोन केला मी.
काही लाजन लाजन आता मशार का जेवाल दोघी दो, दोघावी.
कपड्यावर असा उरला
नशीब तेवढा काही वाटत नाही.
हे बा मी नाही गरिबांच का आऊस घेतले गौरा हवे.
मग बघ तुझ्यापेक्षा गरीब इकडं मग नले आणले निसून.
हे बा आऊस घेतले नाही तो बा
ए नली निसून आणले
ए हो नाही
चुकाला.
कणाला यो बघ रब्बे व्हेज.
हे जेवतो आता पण ते. मानव.
अरे बाबा याचा खाली मेली. ए याचा खाली. ए
बघ पाहिजे.
यो बघा फुकट्यार का जेवत.
आई बहिणी चौरा.
असा साऱ्यांच्या जीवा भावाचा, असा साऱ्यांच्या जीवा भावाचा आमचा विकी दादा आला. असा साऱ्यांच्या जीवा भावाचा आमचा विकी दादा आला. असा साऱ्यांच्या जीवा भावाचा आमचा विकी दादा आला. या दादाला नारळी तो या दादाला, चोवीस चोवीस नंबर वाला आमचा विकी दादा आला. चोवीस चोवीस नंबर वाला आमचा विकी दादा आला.